या ग्रामपंचायतचे उपसरपंच बरेच दिवस आमच्यापासून लांब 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 पळत होते. मी लक्ष ठेवून होतो की कधीतरी टप्प्यात आल्यावर आपल्याकडे आणायचं. आणि मला आज विशेष आनंद आहे की संतोष घनवट आणि त्यांच्या सौभाग्यवती उर्मिलाताई संतोष घनवट यांनी त्यांच्या सर्व समर्थकांसह राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला. जिल्हा परिषदेच्या निवडणुका आता सुरू झाल्या. आचारसंहिता अर्ज भरल्यावर त्या अर्जदारांना लागू होईल. मी या मतदारसंघातल्या सगळ्यांशीच चर्चा केली, बराच वेळ चर्चा केली. सर्वांना विश्वासात घेऊन आपण एकमतानं निर्णय घ्यावा म्हणून थोडे दोन आठवडे तीन आठवडे थोडासा वेळ जास्त झाला, पण मला सांगायला विशेष आनंद वाटतोय की या व्यासपीठावरील सर्वांनी आणि या मतदारसंघातल्या सर्व गावातल्या सर्व प्रमुख नेते आणि कार्यकर्त्यांनी संतोष घनवट यांच्या नावाला पहिली पसंती दिली, मान्यता दिली. आता आपण सगळ्यांनी एका धीराने काम केलं तर मला या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत विजय शंभर टक्के मिळेल याची मला आता खात्री आहे. संतोष घनवट यांचं मी वर्णन वेगळं करायची गरज नाही, पण ग्रामपंचायतीत सरपंचाच्या बरोबर खांद्याला खांदा लावून उपसरपंच या नात्यानं ते कायम काम करत आले आणि मधल्या काळात संभाजीराव कचरे एकोणीस वीस सालाच्या दरम्यान मला वाटतं संतोष घनवट यांना घेऊन एकदा माझ्याकडे आले होते आणि संभाजीराव कचरेंचा त्यावेळी प्रस्ताव होता की संतोष घनवटना आपल्या पार्टीत आपण आणूया. बरोबर आहे ना? हो का नाही? कारण संतोष घनवट त्यावेळी तयार झाले आणि या गावात आणखी जास्त दर्जाचं राजकारण जर आपण केलं तर आपल्याला चांगलं यश मिळेल अशी त्यावेळी धारणा होती. पण संभाजीराव कचरेंचा प्रयत्न एकच मिटिंग झाली आणि परत परत संभाजीराव कचरेंनी तो नाद सोडलेला दिसला आणि त्यामुळे पुढे काही प्रकरण गेलं नाही.
मध्ये छत्रपती संभाजी महाराजांचं तैलचित्र आपण ग्रामपंचायतीवर लावलं, तो एक मोठा कार्यक्रम आपण गावात केला, त्यावेळी त्यांची माझी भेट झाली. सामान्य माणसापर्यंत जाऊन काम करणाऱ्या सेवकाची खरं म्हणजे या बागणी गावाला जास्त गरज आहे. कुठल्या पुढाऱ्याच्या पोरापेक्षा सामान्य घरापर्यंत पोहोचणाऱ्या माणसाला हे गाव उत्तम गरज असा माझा विश्वास आहे. प्रचंड धनसंपत्ती साधनं वापरायची आणि मतदारांना खुश करायचं ही अनिष्ट प्रथा काही लोक या मतदारसंघात घालायचा प्रयत्न करतात. लोकांनी गृहीत धरलं आणि मागच्या निवडणुकीमध्ये आमचे वैभवदादा उभे होते, संभाजी कचरे उभे होते. निवडणूक जोरात झाली, आपापल्या गैरसमज प्रचंड झाले, संभाजी कचरे अपक्ष निवडून आले. त्या घटनेला आठ वर्ष झाली. आठ वर्षात एकदा पण कधी चुकून आले असतील असतील तरच आठ वर्षात त्यांना विसर पडलेला. वाटेगावला नशीब काढायला गेले. वाटेगावला नशीब काढायला गेल्यावर आमच्या देवराज पाटलांनी जरा एक चक्कर वाटेगाव मतदारसंघात मारल्यावर त्यांनी तो गेम रेड केला आणि हिथं येऊन ठाण मांडून आता आपल्या सगळ्यांना प्रभावित करण्याचा प्रयत्न करतो. मी बरेच वेळ बोलत होतो, काय चाललंय काय चाललंय, बरेच सगळे कार्यकर्ते असं झालं तसं झालं तसं झालं तसं झालं, या व्हायला लागले त्या व्हायला लागले. पण या मतदारसंघात आणि तालुक्यातल्या या एका मोठ्या गावात, बागणी ही ऐतिहासिक नगरी आहे, फार मोठी जुनी परंपरा या गावाला आहे. या गावाला स्वतःच्या गावातल्या माणसाची गरज होती अशी माझी धारणा आहे. ती आमच्या राष्ट्रवादीने आज पूर्ण करण्याचं ठरवलेलं आहे. त्याला तुम्ही सर्वांनी साथ दिली पाहिजे. बागणी गावामध्ये तुम्ही पूर्ण ताकदीने काम करा, आम्ही सगळे पूर्ण ताकदीने तुमच्या बरोबर आहे, तुमच्यापेक्षा जवळ पुढे जाऊन आम्ही काम करणार आहे, तुम्ही काय चिंता करू नका. विजय पक्का आहे, पण ह्यावेळी जरा एवढा मोठा विजय करू की परत बागणीचं नाव जरी काढणार.
काय आम्हाला संतोष घनवट आणि आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसला रस आहे तो या मतदारसंघातल्या विकासाचा. आता लोक काय करायला लागले आहेत, मंत्र्यांना जाऊन भेटतात, पत्रावर शेरा मारतात आणि ते व्हॉट्सअपवर पाठवतात की आता मी हे काम करायला लागलो. कधीही हे केला नाही धंदा, मी कामच केलं, रिझल्ट झाला माझा. मी अमकं काम सांगितलं मंत्र्यांना, तिथलं काम सांगितलं, आता हे होतंय ते होतंय. या वारणा नदीवर आणि कृष्णा नदीवर चार पाच पूल मी बांधले. पूल बांधायला सुरुवात झाली त्या दिवशीच त्या गावाला कळलं की पूल मंजूर आहे. कोरेगावला मी पूल बांधला. डी के पाटलांना, व्यंकटरावांना गावातल्या कुणालाच माहीत नव्हतं, पण ज्या दिवशी पुलाचं नारळ फोडायचा होता त्याच वेळी मी निरोप पाठवले आणि नारळ फोडायला गेलो आणि नारळ फोडून कार्यक्रम सुरू केला. वाळव्याला पूल बांधला, मंजूर झाल्यावरच दिलीप तात्यांना कळवलं की मंजूर झाल्यावर पूल आपण उद्घाटन करायचं. त्यामुळे आपण थोडस खरं काय आणि खोटं काय याचा फरक लक्षात घेतला. आता लोकांना अलीकडे असं वाटतंय की महिन्यात दोन महिने तीन महिने काम केलं की निवडून आलो की आपल्याला विषय संपला आणि निवडून कसं यायचं. जरा वाटप केलं, जरा थोड्याशा गोष्टी जोरात केल्या की लोक आपल्या मागे येतात, तसा गैरसमज आहे. पण वाळव्यातली जनता लय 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 हुशार आहे. मला इथे पंढरपूरला जायचं इच्छा आहे, बरेच दिवस गेलो नाही, कोण बस म्हणतं बस नाही तर का नाही बसायचं? तर तू पंढरपूरला निघाला, चल येते मी तुझ्याबरोबर. तू बाबा इकडे ज्योतिबाबा निघाला, चला आम्ही सगळे येतो तुमच्याबरोबर. काय प्रॉब्लेम आहे? एक गाडी मोकळी कशी पाठवायची एवढाच मुद्दा आहे. आणि त्यामुळं काही चिंता करू नका. चांगलं आणि स्वच्छ काम करणाऱ्यांच्या मागं ते सगळे देव असतात. संतोष घनवट ज्योतिबा पण तुमच्या बरोबर आहे, पण तुमच्या बरोबर आहे.
अंबाबाई तुमच्याबरोबर आहे, तुळजाभवानी तुमच्याबरोबर आहे, कुठलंही देवस्थान तुमच्यावर नाही असं नाही, सगळे देव तुमच्या बरोबर आज आलेले आहेत. कारण तुम्ही एका योग्य विचाराच्या व्यासपीठावर आज ठाम ठामपणाने बसलेला आहात आणि या सगळ्यांची पुण्याई सगळ्यांची पुण्याई तुमच्या मागे ताकदीने उभा राहणार आहे. आज उदय पाटलांनी तर भाषण केलं, अजून शिगावातल्या सगळ्यांशी बोलायचं, पण आमची भूमिका आहे की उदय पाटलांनी तिथं पंचायत समितीची उमेदवारी करावी. अतिशय चांगलं सर्वांना बरोबर घेऊन काम करणारा एक तरुण चेहरा आम्ही या निमित्तानं पंचायत समितीसाठी आपल्या सर्वांना देतोय. आणि बागणी आणि बावचे शिगाव मिळून हा मतदारसंघ असल्यामुळं आपणाला माझी कळकळीची विनंती आहे की जेवढे आमच्या संतोष घनवटना मतदान होईल तेवढंच मतदान आमच्या उदय पाटलांना करण्याची जबाबदारी तुम्ही सगळ्यांनी घेतली पाहिजे आणि त्यांच्या मागे आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद उभा केला पाहिजे. आज आपण सर्वांनी आज आपण सर्वांनी उर्मिलाताई घनवट यांची ओळख करून देतो मी, ते आधी झालेलीच आहे. बसावं. बागणी गावात गेले पंधरा वीस वर्ष काकाचीवाडी, रोजावाडी, काळकेवाडी, चंदवाडी, शिगाव असेल, इकडं आपल्या कारंदवाडी असेल, मिरजवाडी असेल, मधवाडी असेल, खोरीमळा असेल, सगळ्या भागामध्ये आजपर्यंत काम आपणच करतो. आता मागच्या दोन चार महिन्यात काम करून मतं मागण्याचा प्रकार आहे. आम्ही कामं केली त्यावेळी मतं कधी मागितली नाही. आम्ही काम करताना इथे एवढी मतं आहेत म्हणून हेच काम करायला पाहिजे असाही उद्योग केला आणि त्यामुळं अनेक प्रलोभनं तुमच्या समोर उभी केली जातील. आता आपण एकमुखानं आपला उमेदवार उभा केला म्हटल्यावर उद्यापासून जरा दर वाढेल, बरोबर आहे ना माणसं?
पण आता काही उपयोग होणार नाही. बागणी गाव एकसंघपणाने संतोष घनवट दादांच्या मागे उभा राहिलेला आहे. ही तुमची आमची सगळ्यात मोठी या निवडणुकीची जमेची बाजू आहे. शिगाव गाव देखील एकसंघपणाने आपल्या पक्षाच्या उमेदवारांच्या मागे उभा राहणार आहे. कारंजवाडी देखील मोठं गाव आपल्या पक्षाच्या मागे उभा राहणार आहे. मग मतं कुठं मिळणार हा प्रश्न समोरच्या बाजूला आपण कधीतरी जमलं तर विचारावा. मला आता त्यांच्यावर काही टीका करायची नाही, वेळ भरपूर आहे. आता आजपासून आपण सगळ्यांनी कामाला लागा. आपल्या सर्वांना माझी एवढीच विनंती आहे की सगळ्यांनी ताकदीने हे परभागात आलेलं अरिष्ट परत घालवण्यासाठी प्रयत्न करावे. हे अरिष्ट यासाठी आहे की हा धूमकेतू दोन महिन्यासाठीच आहे, परत नाही. आठ वर्षापूर्वी एकदा आला होता का नाही, नव्हता. त्यामुळं मी रील वगैरे बघतो, सारखी इकडं गेलं तिकडे गेलं जाईल, अरे आपलीच माणसं आहेत सगळी. त्यामुळं आपण सगळ्यांनी जर ताकदीने काम केलं तर मला विश्वास आहे की बागणी गावच्या विकासासाठी आणखी नवी ताकद राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षांनी आज घनवटांच्या रूपानं या गावाला दिलेली आहे. या गावाचं हित या गावातला उमेदवार निवडून मोठ्या मतानं देण्यासाठी आहे. जिल्हा परिषदेचा उमेदवार आपण निवडून देताना जिल्हा परिषदेची सगळी कामं संतोष घनवट हे अतिशय ताकदीनं करतील. त्याचबरोबर पंचायत समितीचे उमेदवार म्हणून उदय पाटील देखील शिगावला असले तरी आठवड्याला तुमच्या बागणीत येऊन बसतील आणि या गावातले देखील प्रश्न पंचायत समितीच्या स्तरावर सोडवण्याचं काम प्रभावीपणाने करतील, हा विश्वास मी या निमित्तानं देतो. तुम्हा सर्वांचा आशीर्वाद. आज वैभवदादांचं भाषण चालू होतं त्यावेळी हनुमंताचं आशीर्वाद घेऊन मी आलोय. म्हटलं भाषण करायच्या आधी आशीर्वाद घेऊन यावं. त्यामुळं हनुमानाचा पण आपल्याला आशीर्वाद आहे, राम सीता लक्ष्मणाचा देखील आपल्याला आशीर्वाद आहे आणि सगळ्यात मोठा जनता जनार्दनाचा आशीर्वाद बागणीकरांनी दिलेला आहे असं मी समजतो. बागणी, रोजावाडी, काकाचीवाडी, काळकेवाडी, चंदवाडी ह्याच्यात आता काही फरक राहिलेला नाही, जवळपास सगळी गावं एक झालेली आहेत.
आणि त्यामुळं रोजावाडीपासून ही सगळी गावं एक गट्ट्याने संतोष घनवट यांच्या मागे उभी राहावी एवढी विनंती करतो. विषय वाढला तर परत येईल, नाही वाढला विषय इथंच संपला. काही लोक आता ही उमेदवारी झाल्यावर कदाचित कॅन्सल करतील कार्यक्रम समोरच्या बाजूला, आणि त्यांना ती अजूनही संधी आहे. त्यामुळं माझी विनंती आपणाला आहे की आपण सगळ्यांनी मात्र कामाला लागावं. ज्यांनी ज्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आज प्रवेश केलेला आहे त्या सगळ्यांचा प्रवेश आज झालेला आहे असं मी जाहीर करतो. आणि एवढंच त्या कार्यकर्त्यांना सांगतो की या गावामध्ये यापूर्वी आमच्याबरोबर जे कार्यकर्ते आहेत त्यात तुम्ही सगळे नव्यानं जरी आलेला असला तरी नवा जुना अशी वागणूक आमच्याकडून कुणालाही मिळणार नाही. तुम्हाला एकजिनसीपणाने या गावातल्या विकासात सहभागी करून घेण्याची जबाबदारी आम्ही सगळे घेऊ आणि तुम्हाला परकेपणाची भावना कधीही येणार नाही याची काळजी कार्यकर्त्यांना, याची काळजी आम्ही सगळेजण ताकदीने घेऊ, एवढंच या निमित्तानं सांगतो. आणखीन दोन कार्यक्रम इथून पुढे आहेत, त्यामुळे मी वेळेत भाषण संपवून आपल्या सगळ्यांची रजा घेतो. या मतदारसंघातले सगळे प्रमुख कार्यकर्ते मिरजवाडीपासून, मर्दवाडीपासून, कारंजवाडीपासून, शिगावपासून सगळ्या भागातले जे आलेले आहेत त्या सर्व कार्यकर्त्यांनाही विनंती करतो की आता आपण प्रचाराला आणि कामाला लागा, एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण.